स्प्रे आहे तो आपण घ्यायचा का इंडिया स्प्रे कॉक्रोच आणि मच्छर.
मी अनारसे बनवले, बरोबर झालाय का आई? आत्याने बनवलेला पीठ आहे आई, अजून याचा आहे.
कोणी मग उद्या.
दे मला. ही मशीन आपली बरी सगळ्यांना होऊ शकते, म्हणजे ज्या प्रेग्नेंट लेडीज वगैरे असतात ना त्यांनासुद्धा, म्हणजे हे टेन्शन नाही बघा. डायरेक्ट आता हे मी खाली मांडी खाली ठेवलं आहे, जे दाबायचं आहे ना ते खाली ठेवलं आहे, हाताने दाबायला नको. आणि आता
मच्छर बघ.
बघ,
एक पण भात नाही तुम्हाला.
तो बघ.
आईने खाल्ला भात.
नंतर एक पण नाही बनणार, एक पण नाही भात ठेवला तुम्हाला.
कसली भाजी बनवलेली आईने? हा गौरांश, आईने कसली भाजी बनवलेली? कसली? हा कसली बोल? भेंड्याची.
हा भेंडा.
कशी बनव तर चालतील ना बनवून खायला.
काय? ठीक आहे, चालते, पण बरं तर खरं नाही खावायला हो बनवायला. त्या गरम गरम सगळ्यांना एक एक दे.
आता याने बघ किती घेतलं आणि पहिलं.
गुड मॉर्निंग, कशात सर्व मस्त ना? आणि वाजले ते म्हणजे 8 वाजून 10 मिनटं आणि सकाळ झालेली आहे. आंघोळ वगैरे बाकी आहे अजून. आणि आजीबाई आमची गेली लगेच घरी. दादा रिक्षावर गेला, मग तो त्याने सोडलं तिकडं घरी. ती काही जास्त राहू शकत नाही इथं, जरा एक रात्र झोपण्यासाठी म्हणून आले. ती पण नवीन जागा असल्यामुळं तिला झोप लागली नाही रात्रभर. आम्हीसुद्धा जरा आमचं आता खाली खालीच वाटतं, युवांशी नाही पन्नू नाही तर आईसुद्धा गेले शाळेत. तर एवढ्याला तर आमची सकाळ व्हायचीच नव्हती. गौरांश तेवढा उठायचा. आम्ही 8:30-9 वाजता उठून मग आंघोळीला. आज काय झोपच येत नव्हती, तर सगळं खाली खाली एकदम सामसूम वाटते. आम्ही सुद्धा उद्या जाणार, बस झालं, कारण गौरांची शाळा पण चालू होणार आहे आता. आणि एकदम सामसूम, एकदम खाली खाली दिवसभर काय नाही, त्याच्यामुळं बघू. तसं नको करू. जा चल बाहेर खेळ, मी आता आंघोळीला जाते. लागेल.
पुढे करू का डोळे?
आईने चवळीची भाजी वगैरे बनवले आणि बघूया मग वरण बनवला तर नाही, आता मग चवळीची भाजी आणि भात वगैरे खाणार उद्या पण. उद्या नाही तर मग उद्या सकाळी मग हर्षच्या इथं जाणार आणि मग तिथून स्टेशनला जायला जवळ. तर त्याच्यामुळं आणि 13 तारखेला शाळा चालू आहे, तर एक दिवस तर जाणार मला वाटते, कारण शाळेचा गौरांचाच अभ्याससुद्धा करून घ्यायला लागेल. वहीत जास्त काय केलंच नाही त्याने अभ्यास. आणि खरंच वेगळंच वाटतं एकदम सामसूम. पनू पण गेली, आज जाणार होती ती, कालच गेली, आज संध्याकाळी जाणार होते. चला आता मी मस्त आंघोळी करून घेते लवकर, चहा वगैरे पिऊन घेते आणि मग बघू दिवसभरात काय होते ते तुमच्यासोबत शेअर करतेच मी. आई पण 3:30-4पर्यंत येईल.
मम्मा लायटर पेटव.
नाही नाही, चला.
आपली लायटर पेटव.
देवपूजा वगैरे झालेली आहे मस्त. आणि काल आईने पुऱ्या बनवलेल्या, श्रीखंडपुरी होती काल आणि मच्छीसुद्धा होती. दादाने मच्छी आणलेली तर कालवण वगैरे बनवलेला तिने. श्रीखंडपुरी आणलेली, म्हणजे श्रीखंड आणलेलं, पुरी बनवलेली. तर आता मी चहासोबत ते खाते आणि गौरांशला चवळीची भाजी बनवली आहे आईन, तर मग भाकरी त्याच्यासोबत भरवते नाश्ता. तर वाजल्यात ते म्हणजे 9. त्याची आंघोळ बाकी आहे अजून, थोड्या वेळानंतर करते. चला या चहा प्यायला. चलो वाजले ते म्हणजे 10:30 आणि सगळे कामं झालेले आहेत माझी. कपडे होते थोडेसे हाताने धुवायचे, ते धुवून झालेत. थोडीशी भांडी एकदम थोडीशी नॉर्मल. आणि आता बघूया खिचडी भात टाकते, नाही तर मग वरण भात असं काहीतरी. आता सगळं झालेलं आहे. बसले गौरांची आंघोळ करून, देवपूजा झाली त्याची मस्त. आता बसले TV बघत. थोड्या टायमात अभ्यास करून घेते. आता व्लॉग अपलोड करून घ्यायचा आहे मला, त्याच्यामुळं थंबनेल वगैरे बनवायचं आहे. म्हणून पहिला बोललो त्याला बघायची तेवढी TV बघू दे, माझा थंबनेल वगैरे किंवा व्लॉग अपलोड करून झाला म्हणजे मी अभ्यास घ्यायला मोकळे त्याचा. तर नंतर घेते अभ्यास. सगळं अंगण झाडून क्लिअर केलेलं आहे बघा, इथं मस्त जाळलं आहे. आणि गौरांश गेलेला आहे आईसोबत दळणाचा डब्बा घेऊन. शूट करायचं राहिलं. आईसुद्धा आलेले शाळेतून आणि तो गेला तिकडं दळणाचा डब्बा घेऊन. एकदम टोकाला जायला लागतं दळण घेऊन, म्हणून बोललो त्याला जा जरा बघ काय आहे काय नाही तिकडं, कधी गेलाय कधी नाही काय माहिती. तर म्हणून त्याला बोललो जा, तो गेलाय. तर आता मी संत्री खाऊन घेते एक.
हा, एवढं मोठं अंगण आहे ना की झाडून झाडता झाडता अर्धा तास जास्त जातो. तर आम्ही संत्री खाते. चलो, फ्रेश वगैरे झालेले आहे. वाजले ते म्हणजे 5:30 आणि 5:30 वाजता अंधार बघा किती झाला. आणि आता मी मशीनवर बसते, कारण पनू गेले, तिने दोन साड्यांना फॉल बसवला आईच्या. आता मी होते तसं बसवते. याच्यावर काय होतं माहिती आहे का, ते नीट शिलाई म्हणजे फुगा येतो असं प्लेन नसल्यामुळं. तर बघूया कशी येते, जशी येते तसं ते ते मारून परत घरी नेऊन परत कधी आणायचं कधी नाही असं, त्याच्यामुळं जरा इथंच करून देते तिचं.
तेवढी ते धार काढली बघ मी.
छान अभ्यास कर चल. तर साड्या करायच्या अगोदर मी जरा अनारशींचं पीठ आहे तर ते बनवून घेते. थोडेसे मामीने सुद्धा दिलेलं आहे पीठ आणि आमची आत्या भिंगारची तिने सुद्धा दिलेला, तर त्याचे थोडेसे अनारसे बनवून घेते. पीठ पीठ कुठे?
स्प्रे आहे तो आपण घ्यायच्या काय स्प्रे कॉक्रोच आणि मच्छर.
मी अनारसे बनवले, बरोबर झालाय का आई? आत्याने बनवलेला पीठ आहे आई, अजून याचा आहे.
कोणी मग द्या.
दे मला, अरे मला द्या. कुठं आहेत आता? मामीसने बनवलेलं कसं झालंय बघायला लागेल. चलो.
तुम्ही तुम्हाला उद्या बरं तकडा.
ट्रेनमध्ये नेलं तर चालतील ना बनवून खायला?
काय? ठीक आहे, चालते, पण बरं तखरं नाही खावलं हो बनवायला ते गरम गरम सगळ्यांना एक एक दे.
आता याने बघ किती घेतलं आणि पहिलं दोन खाल्लं, अजून दोन घेतलं माझं चोर.
त्यांना गाव भेटी खावला.
हा.
त्यांना गाव भेटी खावली.
पहिलं यांची आईंच्या आई सानाची पीठ, त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर मीच घेऊन गेलतो इथून. बघूया कसा झालाय. पहिला तर विकत आणायचो नाही पीठ, सामान आणायला गेलो की विकत आणायचं पीठ. मस्त. अजून आज बनवला आणि उद्या खाल्ला ना तर अजून छान लागतो.
वाढू नको. ही मशीन आपली बरी सगळ्यांना होऊ शकते. म्हणजे ज्या प्रेग्नेंट लेडीज वगैरे असतात ना त्यांनासुद्धा म्हणजे टेन्शन नाही बघा. डायरेक्ट आता हे मी खाली मांडी खाली ठेवलं आहे, जे दाबायचं आहे ना ते खाली ठेवलं आहे, हाताने दाबायला नको. आणि आता चालू आहे. एक फॉल बसून झालेली आहे माझी, आता एक दुसरी. याच्याने काय टेन्शन नाही म्हणजे, पण खूप जरा स्लो स्लो होतं, पण चांगली आहे जरा आपल्या घरासाठी. थोडंसं समजलं ना आईला तर आईसुद्धा बसू शकते, पण आम्हीच पनू आणि मीच बसवून देतो. बघू पटापट बसवते मी. तर हे काम चालू आहे. वाजलेत ते म्हणजे याच्यात कमी वाजलेत, घड्याळ परत बंद पडलेलं आणि गौरांश नुसताच स्केच पेन घेऊन काय पण करत बसलाय. आईने डाळ बनवले आणि मला वाटते भात बनवलं आहे आणि भजी बनवणार आहे. कसली भजी बनवणार आहे रे आई? गौरांश, गौरांश, आई कसली भजी बनवणार आहे? अय आई कसली भजी बनवणार आहे? काहीतरी वेगळंच चाललंय त्याचं, वय लक्ष नाही देत. चला माझं मी पटापट काम करून घेते.
तू कसा बोलतोय?
उद्या कुठं जाणार आहे तो?
तुझं शाळेत जातस, काय फायदा त्याचा?
बघ काय बोलते.
तो कसा बोलतोय, काय वस्तू दिली तर लगेच thank you.
Thank you I, thank you माऊ,
जापते पण कसला
welcome.
आलं तुला नाही आवाज बोलतो तो घ्या असा बोलतोय.
यो पागल.
हम्म. ये रे.
एवढे.
उद्या चला घरी मानकूर. बस झाली सुट्टी,
नाही अजून पाहिजे.
अजून पाहिजे? कोण आहे इथं? आई इथं शाळेत जात आहे.
ना म्हणून मारलं.
<laughs> तो आहे ना मला मारला बोलत. मी तर चालले, माझी शाळा चालू होते आता.
ते कोण?
मग माझा क्लास आहे ना, आणि शाळेत जाते ना मी. शाळेत जायचंय मला, शाळा चालू झाली माझी. दे आता, चल जा अभ्यास, उठ दे.
आता मारच नाही याला, सरळ बांधून ठेवतो. बच्चा बघ,
बघ
एक पण भात नाही तुम्हाला.
तो बघ.
आईने खाल्ला भात.
नंतर एक पण नाही एक पण नाही भात ठेवलं तुम्हाला.
कसली भाजी बनवलेली आईने? हा राज, आईने कसली भाजी बनवलेली? कसली? हा, कसली बोल? भेंड्याची.
हा, भेंडा.
कशी बनवलेली? छान. हा, सगळी खाल्ली ना? हे कोण गणपती महाकाली येरी जाऊ मच्छंपव. हा, जय श्रीराम. चला, जेवण झालेलं आहे.